नमस्कार मंडळी, सध्याच्या बदलत्या पावसाळी वातावरणानुसार आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होत असते. यावर उपाय म्हणजे आज आपण केलेले हे लाडू. या लाडूमध्ये आपण असे घटक वापरलेले आहेत की त्यामध्ये मुबलक प्रमाणात जीवनसत्वे, प्रोटीन, फायबर आणि अँटीऑक्सिडंट आहेत. त्यामुळे आपल्या शरीराला व्हायरल इन्फेक्शनपासून खूप बचाव होतो. चला तर झटपट लाडूला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. लाडू बनवण्यासाठी इथे मी वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलोचं माप केलेलं आहे. अर्धा किलो खोबरं हे किसून घेतलेलं आहे. अर्धी अर्धा किलो खारीक पावडर, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. पावशेर हे अनपॉलिश तीळ आहेत, पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, पावशेर डिंक, शंभर ग्रॅम अक्रोड. हे ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जायफळ घेतलेला आहे, एक चमचा वेलची पावडर आणि दोन चमचे खसखस. हे पदार्थ आपण भाजून घेऊयात. सर्वात प्रथम कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. त्यामध्ये आपण आता हे किसलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं किसताना शक्यतो ताजी वाटीच घ्यायची, एकदम वास आलेलं वगैरे घ्यायचं नाही, त्याने लाडू जास्त दिवस टिकत नाहीत आणि लाडूचा पण वास येतो. हे मंद गॅसवरच एकदम आपल्याला असं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं, जळू वगैरे द्यायचं नाही. करपट जर झालं तर ते चांगलं लागणार नाही लाडूमध्ये. सुक्या खोबऱ्यामध्येच्या सेवनाने चांगले कोलेस्ट्रॉल वाढते, भरपूर प्रमाणात बी जीवनसत्वे असते, डोळ्यांचा थकवा कमी होतो, हृदय आणि मेंदूसाठी खोबरे खूप चांगल्या प्रमाणात असतं. व्हायरल इन्फेक्शनपासून यांचा बचाव होतो म्हणून लाडूमध्ये खोबरं घालतात. तर बघा, मंद गॅसवर आपण असे खोबरं भाजून घेऊया. तर आपलं खोबरं मस्त सोनेरी रंगावर भाजलेलं आहे, अजिबात कुठं करपलेलं वगैरे नाही. आणि एकदम मंद गॅसवरच आपल्याला हे सर्व पदार्थ भाजायचेच, म्हणजे ते करपणार नाहीत आणि ते एकदम चवीला छान लागतात. तर खोबरं काढून घेतल्यानंतर आपण इथे ही घरीच तयार केलेली खारीक पावडर आहे. तुम्हाला जर अशी पावडर घरीच पावसाळ्यात बनवायची असेल उन्हात न वाळवता तर मी व्हिडिओ टाकलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईलच, तुम्ही तिथे पाहू शकता. तर ही पण आपल्याला मंद गॅसवरच एकदम अशी कलर बदलेपर्यंत बदल भाजून घ्यायची आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच भाजायचा आहे. खारीकच्या सेवनाने सुद्धा आपल्याला A, C, E, K, B twelve, B six, niacin, thiamine आणि इतर अनेक पोषक तत्वे असतात, ते शरीराला निरोगी ठेवण्याचं काम करतात. म्हणून पावसाळ्यात हिवाळ्यात खारीक शरीराला चांगले असते. त्यानंतर हे अनपॉलिश केलेले तिळ आहेत, पॉलिशचे घेतलेले नाहीत. तुमच्याकडे असतील ते तुम्ही घेऊ शकता. ते पण आपल्याला मंद गॅसवर एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये तीळ खाल्ल्यामुळे आपल्याला बलवर्धकपणा येतो, विट व्हिटॅमिन बी त्याच्यामुळे मिळ मिळते, भूक वाढते आणि अन्नपचनात खूप मदत मिळते. म्हणून आपल्याला आहारात तिळाचं सेवन केलं पाहिजे. म्हणून लाडूमध्ये मी तीळ घातलेले आहे.
भाजत आले की त्यामध्ये खसखस टाकायची आणि ती पण एक दोन मिनटं छान भाजून घ्यायची. तीळ आणि खसखस आपले भाजून झालेले आहे. त्यानंतर घालायचे शेंगदाणे, ते पण मंद गॅसवर आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहेत, म्हणजे एकदम छान भाजतात. शेंगदाण्यामध्ये बी कॉम्प्लेक्समुळे मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. त्यानंतर शेंगदाणे भाजल्यानंतर आपण काजू बदाम भाजून घेऊया. थोडंसं तूप टाकायचं आहे आणि आपल्याला काजू बदाम भाजून घ्यायचे आहे. बदामामध्ये सुद्धा प्रोटीन, फायबर, ओमेगा थ्री घटक असतात. कॅलरीचं प्रमाण कमी असतं, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात आणि काजूमध्ये सुद्धा फायबर भरपूर प्रमाणात असतात. काजू खाल्ल्याने पोट भरलेले राहते, वजन नियंत्रणात राहते. काजूमध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम असते, ते पचनशक्ती सुधारण्याचं काम करतं. त्यामध्ये प्रोटीन पण भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे काजू बदाम आपल्या शरीराला खूप गरजेचे आहेत. म्हणून पावसाळ्यात हिवाळ्यातसुद्धा हे लाडूमध्ये घातले जातात, त्याने आपले इम्युनिटी पॉवर पण वाढते. तर मस्त असं मंद गॅसवर आपले तूप टाकून हे भाजून झाले आहेत. आता अक्रोड भाजून घेऊयात, ते पण थोडंसं तूप टाकून भाजून घेऊयात. अक्रोडमध्ये सुद्धा folic acid, phosphorus, vitamin D, vitamin C, vitamin E असते. कर्करोगाचा धोका यामुळे कमी होतो, हाडे मजबूत होतात आणि पचनक्रिया सुधारते आणि इम्युनिटी पण वाढते. त्यामुळे लाडूमध्ये अक्रोड नेहमी वापरले जातात. तर बघा, मंद गॅसवर आपण एकसारखं ढवळत अक्रोड पण भाजून घेतलेले आहेत. आता आपण डिंक तळायचं आहे, त्यासाठी थोडंसं तूप घालायचं आहे. तर तूप गरम झालं की लो टू मिडियम गॅसवर तळायचा आहे. फुल गॅस जर केला तर डिंक काळपट होतो आणि आतून तळला जात नाही. मंद गॅसवरच आपल्याला असं हलवत तळून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत डिंक छान तळला जातो आणि बघा मस्त फुलून येतो. असा फुलला की डिंक काढून घ्यायचा. डिंक खाल्ल्याने आपल्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते, चयापचय वाढते. डिंकामध्ये अँटी एजिंग आणि अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म आहेत, त्यामुळे सुरकुत्या आणि फाईन लाईन कमी होण्यास मदत होते, हाडांच्या मजबूतीला मदत करते आणि पाठदुखीपासून बचाव करते. म्हणून लाडूमध्ये डिंक खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायदा होतो. सर्व डिंक तळून घेतलेला आहे. आता आपण इथं भाजलेलं खोबरं एका भांड्यामध्ये काढून थंड केलेलं आहे. तर भाजल्यानंतर ते एकदम कुरकुरीत होतं. तुम्हाला मिक्सरला फिरवायचं असेल तर तुम्ही फिरवून घेऊ शकता. इथे मी हाताने थोडंसं चुरगळून घेणार आहे, म्हणजे बारीक होतंय. तुम्हाला जर मिक्सरला फिरवायचं असेल फिरवून घेऊ शकता. बघा, चोळल्यानंतर त्याचा थोडासा भुगा होतोय. असं थोडंसं लहान मोठं राहिलं की लाडूमध्ये छान लागतं. नंतर जी भाजलेली आपण खारीक पावडर आहे ती पण यामध्ये मिक्स करूया. आता जे आपण सर्व पदार्थ ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते मी इथे दळून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. ते सर्व एक एक पदार्थ आपण यामध्ये मिक्स करूया. मी काजू बदाम पण बारीक केलेले आहेत, जास्त जाड ठेवलेले नाहीत. शक्यतो लाडू खाताना थोडेसे बारीक पदार्थ जर असले तर एकदम चावले जातात आणि जाड जर असले तर घाईच्या वेळेस काय होतं, मुलं पण तसेच घाईघाई गिळतात आणि मग ते शरीराला त्याचे पोषण मूल्य भेटत नाही. शक्यतो कुठलाही पदार्थ बारीक चावून खाल्ला की त्याचे घटक शरीराला लागतात नाही, तर त्याचा खाल्ल्याचा उपयोग होत नाही. तर मी तीळ, अक्रोड, काजू, बदाम, शेंगदाणे सर्व एकदम बारीक दळून घेतलेला आहे असं रवेदार. डिंक पण तळल्यानंतर थंड झाला, तो पण मिक्सरला असा बारीक करून घेतलेला आहे. बघू शकता एकदम मस्त पावडर झाली.
सर्व पदार्थ मी मिक्सरला वाटून घेतले. खारीक खोबऱ्याच्या मिश्रणावर सर्व टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घेतलेली वेलची पावडर पण टाकायची आणि लाडूला खूप छान सुगंध येतो आणि वेलची आपल्या अन्न पचनासाठी खूप मदत मदतीची असते, त्यामुळे ती पण टाकायची. त्याचे पण शरीराला खूप फायदे आहेत. त्यानंतर मी इथे जायफळ घेतलेलं आहे, ते आपण आता यावर किसणीने किसून घालायचं, म्हणजे याचा स्वाद छान लागतो. सर्व मी पदार्थ मस्त एकजीव करून घेत आहे. सर्व आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जायफळ इथे मी अर्ध घेतलं होतं, त्यातलंच अर्ध किसायचं आहे, जास्त घालायचं नाही. आपलं मिश्रण थोडं आहे त्यामुळे अर्ध्या जायफळमधून अर्धच आपण इथं किसून टाकणार आहे. तुम्हाला सुंठ पावडर असं आवडत असेल तर तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. तर बघा सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. राहिलेलं डिंक तळलेलं तूप आणि आणखी थोडंसं घालून तूप गरम करून घेतले. तिथे यामध्ये मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर चारशे ते पाचशे ग्रॅम गूळ घेऊ शकता. मी ते पाचशे ग्रॅम घेतलेला आहे. तूप गरम झालं की फक्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला हे करायचं आहे, पाक वगैरे करायचा नाही. असा जर लाडूमध्ये जर घातला गूळ वितळून तुपामध्ये तर खूप छान चव येते. असा कच्चा गूळ जर घातला तर लाडूला एवढी टेस्ट येत नाही. तर बघा गूळ वितळलेला आहे. आता गॅस बंद करून द्यायचा, म्हणजे आपलं लाडूचं मिश्रण पण तयार आहे. आता आपण जे खाली खारे खोबऱ्याचं मिश्रण आहे त्यावर हे सर्व मिश्रण ओतायचं आहे. आता सुरुवातीला मी सर्व काही तूप टाकलं नव्हतं. अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅममधून शंभर ग्रॅम तूप बाकी आहे. जवळपास चारशे ग्रॅम तूप लागलेलं आहे. तुम्हाला चारशे ते पाचशे ग्रॅम तूप लागू शकतं, थोडंसं कमी जा कमी जास्त होऊ शकतं. तर बघा आता हे गुळाचं जे मिश्रण आहे ते सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. सु सुरुवातीला चमच्याच्या साहाय्यानेच करायचं, कारण गरम आहे आणि गरम याला हात जर लागला तर गुळाचा चरका बसतो आणि ते खूप गरम असतं, त्यामुळे चमच्याच्या साहाय्यानेच आपल्याला हलवून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मस्त एकजीव करून घ्यायचं. बघा एकदम परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे, अजिबात तूप वगैरे जास्त झालेलं नाही, कमी नाही. आणि तुम्हाला जर लाडू वळताना नंतर थोडासा प्रॉब्लेम आला तर थोडंसं आपलं तूप राहिलेलं आहे शंभर ग्रॅम, तुम्ही ते थोडंसं गरम करून त्यामध्ये टाकून लाडू वळू शकता. तर बघा एकदम झटपट आपला लाडू वळतोय, म्हणजे अजिबात आपलं तुपाचं प्रमाण कमी झालेलं नाही. तर बरोबर पाचशे ग्रॅम याला गूळ घातलेला आहे आणि पाचशे ग्रॅम तूप लागलेलं आहे मला याला. तर मग मस्त असे लाडू आपले वळून तयार आहेत. एकदम इम्युनिटी बूस्टर असे आपले पावसाळ्यामध्ये लाडू तयार झालेले आहे. तुम्ही रोज एक जरी खाला तर भरपूर आजारापासून तुम्ही दूर राहाल. नक्की या पावसाळ्यामध्ये असे लाडू बनवून खा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्या मिश्रणामध्ये जवळपास साठ ते सत्तर लाडू होतात. तुम्ही लाडू कोणत्या साईजमध्ये बनवता? मी ह्या साईजमध्ये बनवले तर साठ ते सत्तर लाडू झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान चवीला एकदम अप्रतिम झालेले आहेत आणि शरीराला खूप बेनिफिट आहे या लाडूमुळे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की या पावसाळ्यात बनवा, तुमच्या मुलांना द्या आणि तुम्ही पण खा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.